माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला बोललो की आपण लोड बेरिंग ओततोय, तर लोड बेरिंगचे आपले रिंगा वगैरे तयार झाल्या होत्या, फक्त आता ओतायचं काम बाकी होतं आपलं. तर हे सगळं आपण आता करतोय, तुम्हाला दाखवतो मी. कारण की काल आपण लोड बेरिंग अर्धी हाफमध्ये ओतलेले आहे आणि आता ते आम्ही केलं आहे, कसं केलं आहे ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी. तुम्हाला दिसेल इथे. तर आपण हाफमध्ये ही लोड बेरिंग ओतले. काल आपली पूर्ण बहुतेक झाली नाही, कारण की रिंग पण थोडी बाकी आहे या साईडून आपले टाकायची. तर आपण हाफमध्ये लोड बेरिंग ओतून घेतले, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी. इथून तुम्हाला दिसेल कशा पद्धतीने ओतले, हे बघा. तर अशा पद्धतीने आपण कॉन्क्रीट माल टाकलेला आहे याच्यावर आणि इथे अशा प्रकारे लोड बेरिंग आपल्या इथे ओतली जाते, मला दिसून येईल बघा. इथं आपला एल टाईपमध्ये लोड बेरिंग झाले ओतून एक साईडनी, हा कोना या साईडचा. तर इकडे आपले ओतायचे बाकी आहे. तर इथे आपण स्ट्रक्चर वगैरे सगळं रेडी करून ठेवले, आतमध्ये रिंग वगैरे टाकून ठेवले. आता हे पण आपण आजच्या दिवसामध्ये सगळं ओतणार आहोत. आपल्याला थोडं 6 mm कमी पडतं, ते 6 mm आपल्याला आणावं लागणार आहे. हे बाकी ही मधली पण आपण सगळं टाकून घेतलं इथे, तुम्हाला दिसेल हे बघा. तर इथले मध्ये चिरे वगैरे लावायचे, त्यामध्ये थोड्या वेळाने लावून टाकेन. तर अशा प्रकारे इथे वगैरे आपण माल बनवला होता सगळा. तर खडी वगैरे आणायचं काम चालू आहे खालतून, हे बघा तुम्हाला दिसेल. तुम्हाला सगळं दाखवतो मी व्हिडिओमध्ये. इथे तुम्हाला दिसेल की लोड बेरिंग ओतायचं काम आपल्या इथे चालू आहे. तर आता जेवणाची सुट्टी झाली आणि वर्कर लोक आपले जेवायला गेले सगळे. तर मी ते तुम्हाला दाखवतोय <clears throat> आपण कसं काय करतोय हे बघा. तुम्हाला दिसेल आपण लोड बेरिंग ओततोय आता. तर ही लोड बेरिंग आपण इथपर्यंत पुढपर्यंत आता आपले ओतून झाले. या साईडला आपले जरा स्टील कमी पडलं आहे, तर स्टील आणण्यासाठी पप्पा गेलेत, तर 6 mm कमी पडलं आहे आपलं थोडं, त्याच्यामुळे जे गाडी आहेत ते थांबलेत. आता ते आणल्याच्यानंतर हे आपलं सगळं आजला कवर होऊन जाईल. आणि इथे तुम्हाला दाखवतो मी काय केलं आहे. या साईडला आपली समोर एक स्टेप खाली आहे, हे समोरची पडवी म्हणजे आपण गॅलरी देणार आहोत समोर. आणि इथला जो दगड होता तो मी काढलेला आहे आणि तुम्हाला दिसेल इथे. हे बघा मी काय केलं आहे. आपला जो खालचा हा एक स्टेप आहे तो ह्याच्या खालती जाणार आणि वरचं जो हे आहे लोड बेरिंग आहे ते त्याच्यावरती येईल, म्हणजे हे एकजीव होणार आहे. खालतून परत तुम्हाला मी दाखवतो एकदम. हे बघा अशा प्रकारे ह्याच्या खाली जी ही लोड बेरिंग आहे ती शिरणार, त्याच्यावर ही दुसरी एलमध्ये इथे फिरेल वरती, त्याच्यामुळे अजून मजबूती येईल. हे बघा एकजीव करण्यासाठी हे आपण असं करतोय व्यवस्थित, तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे इथे काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित मी. हे बघा तर इथे हाफमध्ये ओतून आपण ठेवलं आहे रफ करून. तर इथून आता सुरुवात आपली होणार आहे. इथे जरा चिरे वगैरे लावायचे राहिले, थोडे लावलेले आहेत. आणि इथे पण आपण यामध्ये दिला, इथे तुम्हाला दिसेल इथे आपण एक जीव केलं आहे, ही सरळ लाईन आणि तो हे तुम्हाला दिसेल ही रिंग आहे, तिथून आपण एक हे सोडलेलं आहे कारण की आतमध्ये आपल्याला इथे आता परत ओतायचं आहे. इथे सगळे एक सानमोडी टाईप आपण हे केलं आहे, कारण की बांधकाम आपल्या इथे दिसतंय तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे सर्व आपल्याला दिसणार इथे. तुम्हाला इथे दाखवतो आपण, मी तुम्हाला बोललो चिरे वगैरे आपण लावले होते इथे. तर अशा प्रकारे ते काढणार आहोत आणि रिंग आपली अशी दिसणार आहे. हे बघा, मी काढून दाखवतो ते. हे मी जे चिरे लावले होते, जांबे लावले होते, ते सगळे आपण आता इथे काढतोय. हे बघा, तुम्हाला इथून दाखवतो व्यवस्थित. आता हे जे नॉर्मली आता ओतलेलं आहे हे खरं तर तुम्हाला का दाखवण्यासाठी काढतो मी ते. हे बघा, अशा प्रकारे लूज होतात ते आणि आपल्याला असे काढायचे, इथे भरता येईल आपल्याला. तर हे अशा पद्धतीने आपण हे करणार आहोत. हे असे काढलेले आहेत, तर हे सगळे आपल्याला असे जांबे काढायचे आहेत. त्याच्यानंतर वरती आपलं बांधकाम चालू होणार आहे. तर अजून रिंग होतायची ते पण तुम्हाला दाखवतो संध्याकाळपर्यंत मी. हे बघा, मी आता चिपळूणच्या साईडवर आलो आहे. तर आपलं तिथे <clears throat> कारोळला रिंगचं काम झालेलं आहे. रिंग वगैरे ओतून आपण इकडे चिपळूणला निघालो लगेचच. तर तुम्ही बघू शकता इकडे आपण आपल्या चिपळूणच्या इथे कंस्ट्रक्शनवर आलो आहे. तर आत्ता इथे आपला भरावाचं काम वगैरे आहे बाकी, बराच पत्रा वगैरे वरती टाकायचा आहे. तुम्हाला दाखवलं मागच्या वेळी आपण बांधकाम वगैरे केला होता, ते सगळं आपलं आता व्यवस्थित करायचं. आणि हे इथे तुम्हाला दाखवतो आहे बघा, इथे दरवाजा पाडायचा ठरला आहे, विंडो होती ते कॅन्सल झाले. हे आपलं बांधकाम पण आपला राहिलेलं आहे, हा बांधकाम वगैरे करायचा आहे. आणि हे मार्बल्स वगैरे दरवाजाचे ते पण फिटिंग करायचे आहेत. विंडोचे मार्बल्स आपले लागलेले आहेत, तुम्हाला दिसेल इथे सगळ्या विंडोचे मार्बल्स आपण लावून घेतलेत. हे बघा बॉक्स आपले तयार झालेले आहेत. हे बघा इकडे पण तुम्हाला दिसेल विंडोचे मार्बल्स तयार झालेत आपले. तर आपण समोरच्या गॅलरी आहे जी ग्राउंड फ्लोअरची, तिला पण आपण हे केलं आहे, भराव वगैरे करून ठेवला आहे मातीने, तुम्हाला दिसेल. सिमेंट वगैरे पण आता आपण घेऊन आलो येताना, परत कामाला वेळ नको आपल्या, त्याच्यामुळे. हे बघा तर इथे आपण भराव वगैरे सगळं करून ठेवला आहे. त्या दिवशी JCB आणि एक ट्रॅक्टर होता, तर भराव वगैरे ते घेऊन आले सगळं, तुम्हाला दिसेल इथे. तर आपण आज एकच गाडी घेऊन आलो आहे, सगळं त्या गाडीतूनच आलो. हे बघा तुम्हाला दिसेल सर्व. तर अशा पद्धतीने आपलं इथं काम चालू आहे आणि तुम्हाला बांधकाम आपलं मागच्या वेळेस दाखवतो बाहेरून. हे बघा तर आपण बांधकाम करून गेलो होतो इथे बेबल वगैरे मारून, तुम्हाला दिसेल इथे. तर आता आपलं मेन म्हणजे भरावाचं काम आहे आणि वरती जे आपण पिलर उभे करणार आहोत गोल खांब, त्यासाठी आपण साचे वगैरे घेऊन आलेलो आहे. हे बघा PVC pipe, ह्याच्या सहाय्याने आपण ते ओतणार आहोत आणि त्यासाठी स्टील वगैरे लागणार आहे, ते स्टील वगैरे पण आपण 6 mm घेऊन आलो आहे, तुम्हाला दिसेल हे बघा. बाकी आपल्या वरच्या स्ट्रक्चरचा जो लोखंड आहे तो सगळा आलेला आहे, ते तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने इथे आपलं काम आता चालू होईल. आपला टी कोबा जो आपण टाकला त्यावर आपल्याला बराच रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि आपली जी पद्धत आहे ती वेगळी आहे सगळी टी कोबा वगैरे ओतण्याची, तर सगळ्यांना खूप आवडले आहे. तुम्ही बघू शकता वरती आपलं बांधकाम पण झालं टी कोब्याच्या वरती. आपलं इथे काम चालू आता होणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. लोड बेरिंगचं आपण तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.